जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा jbn Maharashtra.
नमस्कार, मी रुपाली कोडी. पाहूया काही ठळक घडामोडी. राजपूत समाज म्हणजे शूरवीर लढाई समाज. महाराणा प्रताप सिंहांचे वंशज असलेला हा समाज आज समाजातील पारंपरिक अनिष्ट रूढी परंपरेला बदलत्या काळानुसार वेगाने मुठमाती देत आहे. जामनेर शहरातील चव्हाण व पाटील कुटुंबियांनी आज समाजासमोर आदर्श ठेवत विधवा पुनर्विवाह घडवून आणला. जितेंद्र सिंह चव्हाण या युवकाने समाजातील अर्पणा पाटील या विधवेशी विवाह करून सर्वच समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे.
काय हाल अपेष्टा होतात. मोठं पूर्वी मोठं कुटुंब असायचं, त्या विधवा बालविधवा असतील त्या घरामध्ये त्यांना सांभाळून घेतलं जायचं. आज सगळी कुटुंब विभक्त झाली. अशी जर घटना आपल्या एखाद्या कुटुंबात झाली, त्या विधवेचं जीवन इतकं दुष्कर होतं, सगळीकडनं हेटाळणी होते. म्हणून असं जीवन तिच्या वाट्याला येऊ नये, असं जीवन तिने सतत जगू नये. पुरुषांना मात्र बाई गेल्यानंतर दुसरा विवाह करायची पद्धत आपल्याकडे रूढ आहे, पण स्त्रियांनी असं केलं तर आपण त्या कुटुंबाला, त्या समाजाला पूर्वी काही काही ठिकाणी बहिष्कृत सुद्धा केलं गेलं. पण मित्रांनो, काळ बदलतोय, आपणही बदललं पाहिजे आणि बदल हा काळाचा नियम आहे. ज्याने बदल स्वीकारला तोच पुढे जातो, त्याचीच प्रगती होते. म्हणून समाजाने निश्चित हा बदल स्वीकारला पाहिजे. इथं समाजातले सगळे धुरीण मंडळी बसलेली आहेत, माझ्यापेक्षा या सगळ्यांना बोलायचा फार मोठा अधिकार आहे.
चव्हाण परिवार आणि बागुल परिवार आज या निमित्त एकत्र येत आहे. फार आनंदाचा क्षण आहे. वर जितेंद्र भाऊ हे माझे मोठे बंधू असल्यामुळे मी आशीर्वाद देऊ नाही शकत, परंतु देवाला अशी प्रार्थना करतो की वधू आणि वर यांचे दोघांचे भावी आयुष्य सुख समृद्धीचे जावो. त्यांच्या हातून त्यांच्या आईवडिलांची, नातेवाईकांची, समाजाची, देशाची चांगली सेवा हो.
आज आपण आलेलो आहोत विधवा पुनर्विवाह सोहळ्यामध्ये. या
आज आपण राजपूत समाजाच्या पुनर्विवाह सोहळ्यात उपस्थित आहोत. इतिहासात जर डोकावून बघितलं तर एक मीराबाई दिसते की अवेळी आलेलं तिचं वैधव्य, तिने सगळ्या अभावाला, सगळ्या प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊन तिने आपल्या अध्यात्माच्या माध्यमातनं आपलं जीवन संपवलं नाही, तर नव्या प्रेरणेनं ती जगली. राजपूत समाज हा काळाच्या प्रवाहात जर समाज चालला नाही तर नक्कीच त्याची अधोगती होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात ह्या समाजात सुद्धा मुली शिकता आहेत, बाहेर जात आहेत, नोकऱ्या करत आहेत, पण धकाधकीत जर काही आकस्मिक दुःखद अशी घटना घडली तर तिच्या पदरी वैधव्य येतं. म्हणून आयुष्यभर तिने ते वैधव्य जोपासून आपलं जीवन संपवणं हे आता आजच्या शिक्षित मुलीला मान्य नाही आहे. आणि म्हणून तिच्यासाठी तिच्या आईवडिलांनी पुनर्विवाहासाठी दाखवलेलं धैर्य आणि विधवा विवाह विधवेशी विवाह करणं ही राजपूत समाजातली उदारता नक्कीच स्वागतायोग्य आहे.
समाजामध्ये आतापर्यंत विधवा विवाह आणि परित्यक्तांचा विवाह या गोष्टींना मान्यता नव्हती, परंतु चव्हाण समाजाने, चव्हाण परिवाराने आणि बागुल परिवाराने जे महत्त्वाचं अत्यंत पाऊल जे उचललं, त्या पावला त्या पावलासाठी समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हे हे बागुल समाज, आपलं बागुल परिवार आणि चव्हाण परिवार या दोन्ही परिवारांनी जे अति महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे ही समाजामध्ये गौरवनीय आहे. आणि आज राजपूत समाजामध्ये ही थोडी खंत होती, पण आज यांनी ही खंत भरून काढलेली आहे. ज्या आमच्या आई बहिणी आहेत त्यांच्यासाठी हा एक सुंदर एक प्रतीचं त्यांनी हे काम केलेलं आहे, गौरवण्यायोग्य काम आहे. हे कामाची जेवढी स्तुती केली तेवढी कमी आहे की आज जी महिला आहे ती सुरुवातीला ती मुलगी असते, ती बहीण होते, ती माता होते आणि हिचं एक जीवन, तिचं जर कधी त्याला थोडी काही बाधा आली तर तिच्या जीवनाला बिलकुल स्टॉप, पूर्ण विराम लागतो. या कामासाठी कोण पुढे येईल? चर्चा तर होते पण पुढे यायला कोणी तयार नसतं. आज हा परिवार तयार झालेला, आज ह्या परिवाराने हे, हे सुंदर पाऊल उचललेलं आहे. समाजाला याची ख्याती राहील, या समाजाला याचं खूप सुंदर असं ही देण या बागुल परिवाराने, चव्हाण परिवाराने दिलेलं आहे की राजपूत समाजामध्ये पुनर्विवाह हा यांनी अंमलात आणून याच्यावर निर्णय घेऊन अंमल करून आणि आज या बहिणीला, या आईला आज यांनी सुंदर असं एक जीवन दिलेलं आहे. तर या नवदाम्पत्याला राजपूत परदेशी समाज संपूर्ण समाजातर्फे आम्ही शुभेच्छा देतो.
हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला राष्ट्रसंत गाडगेबाबांनी सुरू केलेला प्रसिद्ध शेंगोळा यात्रेस तेरा डिसेंबर पासून सुरुवात होत आहे. यात्रोत्सवानिमित्त यात्रेत फिरत्या सिनेमाघरांचे तसेच विविध मनोरंजन खेळांचे आगमन झालेले आहे. खेळांची दुकाने, हॉटेल्स आदी व्यावसायिकांनी सुद्धा दुकाने थाटण्यास सुरुवात केली आहे. मात्र यात्रेत होणाऱ्या अवैध धंद्यांवर पोलिसांनी सुरुवातीपासूनच अंकुश ठेवावा अशी मागणी भाविकांकडून होत आहे.
आपण आज आलोय शेंगोळा यात्रा या ठिकाणी. तर आपण बघू शकतात दिवसा गाव स्वच्छ करून रात्री कीर्तनाद्वारे लोकांच्या मनातील घाण स्वच्छ करणारे महान संत गाडगेबाबा यांचे या ठिकाणी पाऊल हे स्पर्श झालेले आहेत. तर गाडगेबाबा पूर्वी या ठिकाणी कीर्तन करत कर या धार्मिक स्थळी महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरील सुद्धा भाविक या ठिकाणी येऊन बाबाच्या ठिकाणी आपला माथा टेकवून जातात आणि आपल्या मनातील ज्या इच्छा असतात त्या पूर्ण करून जातात. तर आपण बघू शकतात या ठिकाणी हे हिंदू आणि मुस्लिम हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे स्थान असलेले धार्मिक स्थळ मानले जाते. तर इथे हिंदू आणि मुस्लिम याच्या व्यतिरिक्त विविध जाती धर्माचे लोक येऊन आपल्या मनातील इच्छा ज्या असतात त्या पूर्ण करून जातात. शेंगोळा यात्रा हे ठिकाण पिक्चरच्या टाकीमुळे अगदी नावाजलेलं होतं. तर आज आपण बघू शकतात शेंगोळा यात्रा या ठिकाणी शेंगोळा यात्रा या ठिकाणी पंधरा ते सोळा ह्या टाक्या पूर्वी राहायच्यात. पिक्चर टाकी ही पंधरा ते सोळा या प्रमाण होतं, परंतु आपण आज बघू शकतात शेंगोळा यात्रा हे ठिकाण पिक्चर टाकीच्या नावाने पिक्चर टाकीच्या नावाजलेलं होतं, परंतु आज आपण बघू शकतात या ठिकाणी आपल्याला फक्त पाच चार ते पाच पिक्चर टाक्या ह्या आपल्याला दिसून येऊ श दिसत आहेत. तर याचे कारण नेमकं काय? कॅमेरामन राहुल दाभाडेसह मी Lalita Gopal, J B N Maharashtra news, Shengola.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा jbn maharashtra news. नमस्कार.